yawal शहरातील यशोगाथा अकॅडमीकडून सामान्य ज्ञान स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत तालुक्यातून तब्बल सहाशे ऐंशी विद्यार्थी सहभागी झाले होते. शहरातील श्री महर्षी व्यास मंदिराच्या सभागृहात ही स्पर्धा दोन गटात पार पडली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते व त्यांच्या जीवनावरच आधारित बहुतांश प्रश्न या स्पर्धेत स्पर्धक विद्यार्थ्यांना स्पर्धे परीक्षेच्या माध्यमातून ठेवण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज गुणकर्तृत्व आणि त्यांचं कार्य घराघरात पोहोचले पाहिजे या उद्देशातून गेल्या तीन वर्षापासून यशोगाथा अकॅडमीकडून तालुकास्तरीय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर सामान्य ज्ञान स्पर्धेचे आयोजन करीत आहेत. या वर्षी देखील ही स्पर्धा शहरातील श्री महर्षी व्यास मंदिराच्या सभागृहात रविवारी पार पडली. या स्पर्धेत प्रथम गट हा चौथी ते सहावीचा होता. यात yawal तालुक्यातून तब्बल तीनशे पंचेचाळीस विद्यार्थी सहभागी झाले होते. तर मोठा गट इयत्ता सातवी ते नववीचा होता. यात तीनशे पस्तीस विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. तर दोन्ही गटात स्पर्धा परीक्षेच्या पद्धतीने पन्नास गुणांचा पेपर देण्यात आला होता. बहुपर्याय स्वरूपाच्या प्रश्नांची उत्तरे स्पर्धकांना द्यायची होती. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्या इतिहासावर सर्व प्रश्न होते. या स्पर्धेच्या अध्यक्षस्थानी यशोगाथा अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष उमेश धनगर हे होते. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सरोजिनी येवले यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता राजू सुरनार, अभिजित तायडे, सगुना महाजन, खुशबू पाटील, भूषण धनगर, कमलेश शिर्के, पवन कोळी, धीरज तायडे, श्याम निळेसह आदींनी परिश्रम घेतले. गेल्या तीन वर्षापासून यशोगाथा अकॅडमीकडून तालुकास्तरीय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर या स्पर्धेचे आयोजन केले जात आहे. तर या स्पर्धेचा निकाल पुढील महिन्यात जाहीर केला जाईल व गुणवंत विद्यार्थ्यांना दोन गटात आलेल्या प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना बक्षीस दिले जाणार आहे.
आपण ही परीक्षा का घेतोय? जेणेकरून तुमच्यामध्ये आतापासूनच कॉम्पिटेटिव्ह स्वरूपाची तुमची मानसिकता निर्माण झाली पाहिजे. भविष्यात तुम्ही आज इथे बसले, भविष्यात तुम्हाला I S बनायचंय, I P S बनायचंय, विविध स्पर्धा परीक्षा द्यायची, त्याची सवय तुम्हाला झाली पाहिजे, म्हणून आपण ह्या परीक्षा घेत असतो. याचप्रमाणे आपण खूप साऱ्या परीक्षा विविध तालुक्यांमध्ये घेत असतो आणि याच्यामध्ये असा काही भला मोठा प्रॉफिट नसतो मित्रांनो. जेवढा वेळ आम्ही देतो ना, सर्वांनी फक्त पेपरकडे लक्ष द्यायचं, इकडे तिकडे लक्ष देऊ नका. आणि जे आपले पर्यवेक्षक आहेत, कृपया ते कोणत्याही विद्यार्थीशी बोलायचं नाही, फिरत राहायचंय फक्त, एका ठिकाणी थांबू नका, फिरत राहायचंय, त्यांना बोलू नका देऊ. सर्व विद्यार्थी मित्रांना कळवण्यात येते की आपण उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये विविध प्रोग्राम आपण आपल्या क्लास
घराघरात पोहोचावा या उद्देशाने ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. तर आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्या या संस्थेचे संस्थापक श्री उमेश सर यांनी अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. Thank you sir. तर उपस्थित असलेले.